हे बघा, आपले हे ब्राऊन चणे आहेत आणि हे मी पाच सहा तास सात आठ तास भिजवून त्याला मोड काढलेले आहेत आणि आता त्याची मी सालं काढून घेणार आहे. हे बघा, जसं आपण वाल सोलतो ना, वालाचे बिरडं करतो, तसे ह्याची चांगली सालं निघतात. थोडासा जोर लावायला लागतो पण ह्याची सालं निघतात. आणि ही सालं काढून जसं आपण वालाचं बिरडं करतो तसं मी हे ब्राऊन हरभऱ्याचं बिरडं करणार आहे. खूप छान लागतं, अप्रतिम लागतं. आमच्या इकडे कोकणात हे बिरडं नेहमी करतात, त्यामुळे मी हे तुम्हाला आज दाखवणार आहे. हे बघा, आता मी सगळे ह्या हरभऱ्याचे, मोड आलेल्या हरभऱ्याची सगळी सालं काढून घेतलेली आहेत. हे बघा, आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यात मी जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यात कढीपत्ता टाकते. कढीपत्ता झाला चांगला की मग कांदा घालते आणि हा कांदा चांगला आपण होऊन द्यायचा आहे मऊ. आता कांदा जरा मऊ पडून दे. हे बघा, कांदा आता आपला छान लाल झालेला आहे. त्याच्यात हळद टाकते आणि ह्याला मी काळा मसाला घालणार आहे, कारण ह्या चण्याला ना जरा थोडा गरम मसाल्याची चव चांगली लागते, त्यामुळे मी काळा मसाला घालते, दीड दीड चमचा साधारण. आता तुम्ही तुमच्या तिखट किती खाता त्याप्रमाणे टाका. मसाला चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. बघा, छान परतून झाला आहे आपल्याला मसाला. आता आपण त्याच्यामध्ये जे सोललेले हे आहेत चणे ते टाकणार आहोत. हे बघा, मसाला छान परतून झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे सोललेले चणे आहेत हे घालते आहे. ह्याची एक चव ना खूप छान लागते. म्हणजे थोडी मेहनत आहे ह्याच्यामध्ये, पण थोडी मेहनत घेतली तर चवीला खूपच छान लागतं. आणि हे कोकणात म्हणजे माझ्या मामांकडे वगैरे हे बिरडं असायचं शुक्रवारचं वगैरे, नुसते आपण चण्याची आमटी वगैरे करतो त्याच्याऐवजी हे चण्याचं बिरडं असायचं आणि मला त्यावेळेला खूप आवडायचं, म्हणून मी आता हे तुम्हाला दाखवते. बघा, मसाला आता छान परतून घेतला आहे मी हे चणे घालून. आता ह्याच्यामध्ये आहे ना गरम पाणी घालायचं, कारण गरम आणि गार एकत्र नाही करायचं, म्हणून मी गरम पाणी घालते. आणि ह्या पाण्याला चांगला कड आला पाहिजे. पाण्याला चांगला कड आला ना की आपल्याला मग वाटण घालायचं आहे.
हे बघा, मसाल्याचा चांगला कड आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन आमसूल टाकते छोटे आणि अगदी चवीला थोडासा गूळ टाकणार आहे, खूप गूळ नाही टाकणार आहे. आणि हे जे वाटण केलं आहे ह्याच्यात खोबरं, कोथिंबीर आणि आलं असं घातलेलं आहे, तर हे वाटण घालते. आणि हे वाटण घालून चांगला कड आला की कुकरला झाकण लावून ह्याला मात्र एक शिट्टी नाही, ह्याला तीन शिट्ट्या तरी घ्यायच्या किंवा तुमचा अंदाज बघून कुकर कसा आहे, कुकरला किती शिट्ट्या लागतात त्याप्रमाणे, कारण हे चणे शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे तीन ते चार शिट्ट्या घ्यायला पाहिजेत. हे बघा, आपलं चण्याचं बिरडं तयार आहे. चव ह्याची खूप अप्रतिम लागते आणि छान शिजले. मी चार शिट्ट्या घेतल्या, कारण नेहमी मी वालाला आणि मुगाला फक्त एक शिट्टी घेते, पण ह्याला मी चार शिट्ट्या घेतल्या आणि चार शिट्ट्यामध्ये खूप छान शिजले. आणि हे आपलं वागा वाला ह्याचं काय ते काळ्या चण्याचं बिरडं तयार आहे. तुम्ही पण करून बघा. धन्यवाद.